पैठणचे प्राचीन ग्रामदैवत म्हणून ओळख असलेल्या श्री सिद्धेश्वर महादेव मंदिरात श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केल्याचं बघायला मिळालं. गोदावरी तीरावर असलेल्या या मंदिराला शिखर नाही, तसेच या मंदिरातील शिवपिंड स्वयंभू असून साक्षात ब्रह्मदेवाने याची स्थापना केली असल्याची आख्यायिका सांगितली जाते. या ठिकाणी असलेली शिवपिंड ही पूर्वाभिमुख असून संत ज्ञानेश्वर महाराज पैठण येथे शुद्धीपत्र घेण्यासाठी आले असता या सिद्धेश्वर महाराज मंदिरात दोन वर्ष आठ महिने वास्तव्यास राहिले आणि प्रभू रामांनी सुद्धा वनवासाला असताना याच मंदिरात वास्तव्य केले आहे अशी आख्यायिका सांगितल्या जाते. या मंदिराचा जीर्णोद्धार सर्वप्रथम पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केला. अलीकडच्या काळात या मंदिराची पडझड झाली होती. या मंदिराच्या विकासासाठी गेली पाच ते सात वर्षापासून मंदिर पुजारी कुणाल गुरव, राजू गुरव, शिवभक्त फौजदार जाधव, आशिष पवार, योगेश जोशी, दिनेश माळवे, विजय पादर, ज्ञानदेव मोरे, भानू व्हायरल, यश पळसकर, शुभम कपडे, ओमकार कपडे, महेश साळुंके, राम खंडागळे, स्वराज माळवे, रितेश वैष्णव, सोहम रुकारी, राम परळकर, किरण मोरे हे करत असून आज रोजी मंदिराचा कायापालट झाल्याचं पाहायला मिळत आहे. श्रावण मास सुरू असल्याने लोकसहभागातून प्रत्येक सोमवारी या ठिकाणी अन्नदान केले जाते. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
नमस्कार, मी कुणाल गुरव, सिद्धेश्वर महादेव मंदिर पुजारी. आज श्रावण स श्रावण मासातील तिसऱ्या सोमवार निमित्ताने या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. आणि या सिद्धेश्वर मंदिर हे प फार पुरातन असून या मंदिरामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्यावेळेस प पैठणला शुद्धीपत्र घेण्यासाठी आले होते तर त्यांनी दोन वर्ष आठ महिने या ठिकाणी वास्तव्य केलेले आहे. प्रभू रामचंद्रांनी सुद्धा या ठिकाणी वास्तव्य केलेलं आहे आणि चक्रधर स्वामींनी सुद्धा या ठिकाणी वास्तव्य केलेलं आहे. या मंदिराला शिखर नसल्या कारणाने आणि या मंदिरातील जी शिवपिंड आहे ही पूर्वाभूमिका पूर्वाभूमिका असल्या कारणाने या ठिकाणी दर्शनासाठी लोक मोठ्या मोठ्या संख्येने गर्दी करतात.
जोशी पैठणचा रहिवासी असून पैठणमधील हे मंदिर जे आहे ते खूप प्राचीन मंदिर आहे. या मंदिरामध्ये म्हणजे खूप वर्षापासून जे इतिहास या मंदिराचा आहे, हा भाग फार दुर्लक्षित झालेला होता. त्यानंतर पुढे मग काही आशिष पवार असतील, आमचे फौज फौजदार जाधव, हां कुणाल कुणाल गुरव, आपले
श्रावण
नाव सांगा ना फाटाफट.
श्राव हां
श्रावण श्रावण निमित्त किती गर्दी होती आणि कशा पद्धतीने?
हा तर ह्या ह्या भू मंदिराचा कायापालट खऱ्या अर्थाने ह्या सर्व मंडळींनी केला व सुरुवातीला यांनी स्वखर्चातून आणि अगदी अल्पशा याच्यातनं ही सुरुवात झाली की पाच किलोचा प्रसाद इथे वाटला जायचा. असं करता करता लोक सहभागात वाढत गेला, लोकसहभागातून हा कार्यक्रमही वाढत गेला.
नाव दिनेश दत्तात्रय माळवे. मी लहानपणापासून या मंदिरामध्ये येतो आहे, पण मध्यंतरी जे आता जो जोशी सर सरांनी सांगितल्याप्रमाणे की मध्यंतरी इथं फार दुर्मिळ अवस्था झाली होती या मंदिराची. आता मंदिराच्या हिशोबाने जो कायापालट करायचा प्रयत्न केला तो आशिष पवार, आपले फौजदार जाधव, म म कुणाल गुरव की जे मंदिराचे पुजारी आहे, यांच्या हेतूने हे जे कार्य चांगलं मार्गी लागलेलं आहे. यांनी बरेचसे कामं या ठिकाणी केलेले आहे. पत्र्याचे शेड असो, मंदिराचे रंगरंगोटी असो, सिमेंटचे काम असो, रस्त्याचे वगैरे एकदम छान केलेले आहे. पायऱ्या वगैरे चांगल्या केलेल्या आहे. भरपूर कायापालट केला, झाडे वगैरे लावलेले आहे. या अनुषंगाने यांनी फार मेहनत घेतली आणि त्या मेहनतीचा संबंधामुळे चांगलंच होत चाललेलं आहे.